नाही नाही, उठा उठा इथून. विश्वास, विश्वास, उठव तुझ्या बाबाला, उठव उठव. तुमच्याशिवाय कोणाचा आधार आहे मला?
अरे देवा, असं कसं झालं रे? दवाखान्यासाठी हजारो रुपये खर्च केले, त्याचा काही फायदा झाला नाही. माझं कधी ऐकलं नाही, असं झालं नाही पोरा. आता कोण ऐकणार माझं? आता कोण ऐकणार माझं?
नाही.
वहिनी, काही गोष्टी विधिलिखित असतात, आपल्या हातात नसतात. तुमच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत.
वहिनी, हे आमचे साहेब कुलकर्णी आणि हे सहकारी.
वहिनी, हे पेपर्स आणले, त्याच्यावर तुम्ही सही करा. म्हणजे चंद्रकांतच्या सर्व्हिसचे, विम्याचे, फंडाचे पैसे तुम्हाला मिळतील.
अहो साहेब, मी त्याची आई आहे. त्याच्या दुखण्यासाठी किती पैसा खर्च केलाय मी. अहो हजारो रुपये ओतले तो मी त्याच्या दुखण्यासाठी. आणि आणि त्याच्या सगळ्या संपत्तीची मालकीण हिला काय बनवताय? अहो अहो या सगळ्या संपत्तीवर माझा अधिकार आहे हो. अहो तो माझा मुलगा होता हो.
नाही नाही, कायद्याने आम्हाला तसं करता येणार नाही. चंद्रकांतची पत्नी म्हणून सारं काही तुम्हालाच मिळेल. आठ दहा दिवसात ऑफिस प्रोसिजर कंप्लीट करून आम्ही तुम्हाला बोलावून घेऊ. येतो आम्ही.
अहो, तुम्हाला कळतंय का?
हम्म, काय कळायला पाहिजे?
आपण जर असे गुपचूप राहिलो ना तर प्रेमाच्या माहेरची माणसं तिचे कान भरल्याशिवाय राहणार नाहीत.
हं, अगं हे सगळं कळतंय मला.
बघा, आणि आपलं घर आहे किती छोटस, त्याच्यामध्ये सासूबाई, मामनजी.
हम्म हम्म
प्रेमा जर मुलांचं कायमची इथे राहिली आणि तिने या घरावर दावा केलाच, कायमची पिढा गळ्यात बांधून बसाल.
हम्म हो ग बाई, खरंय तुझं म्हणणं, पण मला सांग आपण तरी काय करणार त्याला?
सासूबाईंना हाताशी धरा आणि जे मी सांगते तसंच करा.
हम्म हम्म ठीक आहे, मी आईला बोलवतो. ही बघ आई आलीच.
काय रे?
आ आई, अगं बस ना.
हं
ही बघ काय म्हणते.
काय?
सासूबाई, भाऊजींचे मिळणारे सगळे पैसे आयतेच प्रेमाच्या पदरात पडले आहेत.
हम्म हम्म
ती तर मेली माझ्या मुळावरच आलीये.
ते तर काहीच नाही. तिने जर या घरावर दावा केला आणि आपल्याला हे घर विकून आपल्याला अर्धे पैसे जर तिला द्यायची वेळ आली तर आपण सगळे रस्त्यावर येऊ की.
हो हो
नाही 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 नाही, मी असं होऊ देणार नाही, मी असं होऊ देणार नाही.
काय करणार तुम्ही? जे काही करायचंय ते आत्ताच केलं पाहिजे.
हो
घराबाहेर काढा तिला.
हे बघा, काय करायचं असेल ते तुम्हीच करा. एकदा एकदा ती पिढा काढा या घरातून.
हो.
सासूबाई, मी सांगते तुम्हाला. हम्म.
हम्म.
लता, ए लता, अगं चल लवकर, उशीर होतोय.
आलेच. अहो तुम्ही माझा नेकलेस कुठे ठेवलात का?
मी मी कशाला ठेवू?
हं? अहो पण कुठे दिसतच नाहीये हो.
काय? अगं शोध, इकडेच कुठेतरी सापडेल.
अहो सगळीकडे शोधलं पण कुठेही मिळत नाहीये.
काय झालं ग?
अहो आई, तुम्ही माझा नेकलेस पाहिलात का हो?
अगं बाई, तुझा नेकलेस मी कशाला बघते?
ओ मिळतच नाहीये कुठे.
मिळत नाही?
नाही.
अगो काय सांगतेस? कुठेतरी विसरली असेल तू. स्वयंपाकघरात बघ, नाही तर बाथरूम मध्ये बघ.
अहो सगळीकडे बघितलं पण कुठेच मिळत नाहीये.
बघितलं? अगो बाई, हा
आई तुमच्या कपाटात बघू.
माझ्या कपाटात?
हं
तुला संशय येत असेल तर बघ बाई.
हं.
एवढा किमती हार कुठे गेला बाई?
नाही आई, कुठेच सापडत नाहीये.
अगो बाई, म्हणजे पाय फुटले का काय त्याला घराबाहेर जायला?
प्रेमा, तुझ्या बॅगेत पाहू दे मला जरा.
हम्म.
माझ्या दादा यांचा नेकलेस माझ्या बॅगेत कसं काय येईल?
अगं त्याच्या मनात शंका आलीये तर बघू दे त्याला. आण ती बॅग. उघड उघड ती बॅग, बघ त्याच्यात.
हे काय, हे काय? नाही म्हणत होतीस ना, नाही म्हणत होतीस ना? मग हा काय? हा तुझ्या बॅगेत इथे हार कसा आला?
सांग.
माझ्या बॅगेत? मला मला खरंच माहिती नाही. मी मी तर हा नेकलेस याच्या आधी कधी पाहिलाही नव्हता.
अगं चांडळणी, माझ्या पोराला जाऊन चार दिवस झाले नाही तर हे गुण उधळतेस होय? अगं त्याचे सगळे पैसे घशात घातलेस, माझ्या पोराचं डबल लुबाडलंस, आता हे लुबाडायला बघतेस होय? चल निघ, निघ, चल, निघ, चल निघ.
प्रेमा, सोनबाई गेली कुठे? सोनबाई
आता ती तुम्हाला कधीच दिसणार नाही.
का?
चोरटी मेली, थांबेल कुठल्या तोंडानं? अहो लताचा नेकलेस चोरला तिनं, म्हणून मी तिला हाताला धरून घराबाहेर काढली.
चुप आहे. स्वतःच्या खोट्या प्रतिष्ठेसाठी आणि फाजी लाडापोटी पोटच्या पोराला गमावून बसलीस, आणि आता आता खोटे नाटे आरोप करून एका सच्छील स्त्रीची विटंबना करतेस. लाज नाही वाटत तुला?
लक्षात ठेव, इतिहासात ज्या ज्या वेळा सत्शील स्त्रीची विटंबना झाली त्या त्या वेळेला विनाशाची वाटचाल सुरू झाली. मग ते द्रौपदीचा वस्त्रहरण असो किंवा सीतेला द्यावी लागलेली अग्निपरीक्षा.
बंद करा तुमची बडबड, गप्प बसा मुकाट्यानं.
गप!
हा
खूप झाला तुझा तमाशा, आजवर खूप ऐकून घेतला. तू या घरात आलीस आणि तुझ्या श्रीमंती तोऱ्यापुढे मी माझं स्वतःचं अस्तित्व गमावून बसलो, मूक होऊन सारं पाहत बसलो. पण आता आता गप्प नाही बसणार. आता गप्प बसलो तर तो देव मला कधी क्षमा करणार नाही. अगं देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं तिला सून म्हणून तू या घरात आणलीस ना, मग कायद्याने या घरावर तुमचा जेवढा हक्क आहे तेवढा तिचा सुद्धा हक्क आहे.
हा
मी तिला या घरात परत घेऊन येणार.
प्रेमा, कुणी काहीही म्हणो, मला पूर्ण विश्वास आहे की माझी बहीण गंगेच्या प्रवाहासारखी पवित्र आणि निर्मळ आहे. तिच्यावर कोणीही कितीही चिखलफेक केली तरी तिच्या चारित्र्यावर डाग पडणार नाही. उलट चिखलफेक करणाऱ्याचेच हात चिखलाने बरबटलेले दिसून येतील.
प्रेमाताई, माणसाच्या आयुष्यात नको ते घडतं, हा दैवाचाच खेळ.
पण हे सगळं माझ्याच बाबतीत का व्हावं?
प्रेमा, अगं भाऊ आहे मी तुझा. वेळ कशीही येवो, अगदी खंबीरपणे पाठीशी उभा राहीन मी तुझ्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेव प्रेमा, वेलीच्या भारानं झाड कधीच वाकून जात नाही. तुला कधीही कशाचीही कमतरता पडू देणार नाही मी.
दादा, माझ्यासारख्या दुर्दैवी बहिणीचा भार तुझ्यावरच का?
अण्णा तुम्ही?
हो, सुनबाई कुठे आहे? सुनबाई, मी तुला माघारी घेऊन जायला आलोय. अगं ज्याने तुला घराबाहेर काढलं ना त्या घरावर त्यांच्या इतका तुझा देखील अधिकार आहे. चल.
नाही मामाजी, मला माहितीये माझ्यावर झालेल्या अन्यायाचं दुःख तुम्हाला झालेलं आहे, म्हणून तुम्ही मला माघारी न्यायला आला. पण आता त्या विषाची परीक्षा पुन्हा नको.
सुनबाई, तुला मानानं जगता यावं यासाठी मी वाटेल ते करायला तयार. जोपर्यंत तुला न्याय मिळत नाही ना तोपर्यंत माझ्या जीवाला चैन पडणार नाही.
मामांजी, माझ्या मुलाचं भविष्य घडवण्यासाठी मी आता माझ्या दैवाशी झुंजायचं ठरवलंय. आता मी निर्धार केलाय, मी स्वाभिमानानं स्वतःच्या पायावर उभी राहीन.
प्रेमा, पण मी तुझ्या पाठीशी असताना तुला असा वेगळा विचार करण्याची गरजच काय?
दादा, मला तुझी माया हवी, मदत नको. आणि मामनजी, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय.
पोरी, परमेश्वर तुझ्या पाठीशी, तो तुला काही कमी पडू देणार नाही.
मामनजी, तुमच्या या दुर्दैवी सुनेला तुमच्या मायेचा आधार हवाच आहे. नमस्कार,
हम्म, हम्म.
नमस्कार.
बसा. हम्म. हम्म. एक. हम्म. अ, अ. सही करा. ठीक.
आभारी आहोत.
हो.
धन्यवाद.
मालतीताई, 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 मी माझ्या कामासाठी तुम्हाला विचारलं होतं, त्याचं काय झालं?
हम्म. हम्म. अहो हल्ली कामं मिळतायत कुठे, तरी सुद्धा विचारेल हा मी तुमच्यासाठी.
मिळालं तर उपकार होतील तुमचे.
बर
मी पुन्हा येईन.
बर ठीक आहे.
हे बघ प्रेमा, तुझंही असं वेगळं राहणं मला मला अजिबात आवडलेलं नाहीये. अगं आमच्याबरोबर तू राहिली असती तर काही बिघडलं असतं का? भाऊजींच्या प्रॉव्हिडंट फंडाचे जे पैसे आले ते आपण फिक्स डिपॉझिटला टाकले असते आणि त्याच्या व्याजातून जे पैसे आले असते त्यातून तुझ्या मुलांचं शिक्षण, मुलीचं लग्न वगैरे करता आलं असतं. ठीक आहे, आता तू जो वेगळं राहण्याचा निर्णय घेतलायस त्या निर्णयाच्या आड मी येणार नाही. पण प्रेमा, खरं सांगतो, यापुढे आयुष्यात तुला कधीही माझ्या मदतीची गरज वाटली तर माझ्याकडे मदत मागायला संकोच करू नकोस.
दादा, अरे बहिणीने भावाकडे चार दिवस राहायचं ते पाहुणे म्हणून, त्यातच जिव्हाळा राहतो. मी तुझ्याकडे कायमची राहिले तर माझी आणि माझ्या दोन्ही मुलांची जबाबदारी तुझ्यावर पडेल. तू ती कर्तव्य म्हणून स्वीकारशीलही, पण पण त्यामुळे माझं कायमचं नुकसान होईल.
ते कसं?
दादा, तू मला मदत करशील, आधार देशील, पण त्यामुळे मी जन्मभराच्या हातपाय असूनही लुळी पंगळी होईल. नाही दादा, मला माझ्या पायावर उभं राहू दे, स्वाभिमानाने जगू दे.
प्रेमा, प्रेमा, तुझ्यासारखी बहीण मला लाभली याचा मला मला खरंच अभिमान वाटतो प्रेमा.
विश्वास, लवकर आलास? पण शाळा सुटायला अजून बराच वेळ आहे. मी येणारच होते याला न्यायला.
हो, सरांनी त्याला घरी पाठवलंय. किती महिने झाले तुम्ही फी भरली नाही. लवकर फी भरून टाका.
सावंतभाई, मी तुम्हाला कामासाठी विचारलं होतं, त्याचं काय झालं? घर खर्च, मुलांची फी, यासाठी मला खरंच कामाची गरज आहे.
प्रेमाताई, मी तुमच्यासाठी चौकशी केली. तुम्हाला गारमेंट फॅक्टरीत चालेल का?
चालेल ना?
मग तुम्ही चलाच माझ्या बरोबर. मी ज्या फॅक्टरीत काम करते ना तिथे तुम्हालाही काम मिळेल.
हा, नक्की येईन.
<laughs>
इथे सावंत मॅडम काम करतात ना?
आज आल्या नाहीत त्या.
मला मालकांना भेटायचंय.
आत आहेत, आपण भेटू शकता.
नमस्कार साहेब.
नमस्कार, या बसा बसा बसा.
साहेब, मला सावंतबाईंनी कामासाठी बोलावलं होतं.
हा हा, याआधी कामाचा काही अनुभव आहे का?
नाही, मी घरीच शिलाई काम करत होते, पण
हा हा, ठीक आहे.
आत येऊ? Yes sir.
छाया, यांना कामाचा अनुभव नाही, त्यांना काम द्या. जरा समजावून सांगा काम त्यांना, करतील त्या.
चला.
हो नमस्कार, या या.
आभारी आहे.
आले ले ले पिल्लू, आता तुम्ही खेळायचं हा. आईला आईला काम करायचंय बरं का. हा मामनजी तुम्ही बसा ना, मी चहा करते.
हो बसतो. विशू कुठे दिसत नाही तो?
हा, तो तो शाळेत गेलाय.
हो. तुझं कसं चाललंय ते मुद्दाम पाहायला आलो.
आपले आशीर्वाद आहेत मामनजी.
आशीर्वाद? नुसतं कोरडा. तुला काही मदत करावी तर तेही बळ माझ्या हातात नाही. तुझ्यासारखी सुसंस्कृत, सालस, कर्तबगार मुलगी सून म्हणून घरात आणली, पण घरच्यांना इतक्या वर्षात तुझ्यातला चांगुलपणा कधी दिसलाच नाही. त्यांना तुझ्याकडून हवा होता फक्त लक्ष्मीचा खणखणाट. त्यासाठी त्यांनी सतत तुझा मानसिक छळ केलाय. तरीही तू त्यांना कधी उलटून बोलली नाहीस, हो किचू नाही केलंस. कुठून कुठून आणलंस एवढं मानसिक बळ? नाहीतर मी बघ, पुरुषासारखा पुरुष असून षंडासारखं सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत बसलो.
जाऊ दे मामनजी, आपल्या आयुष्यात कधीतरी चांगले दिवस येतील या आशेवर जगत राहायचं. गेला दिवस मागे टाकत.
खरंच खरंच मोठ्या धीराची आहेस पोरी तू.